देव येतो स्वामी झाला दोन बाय.
हरिपाठ त्यावर कोरीला कोरीला हरिपाठ. दिसायला मस्त लय बाई स्वस्त लुगडं काठत, दिसायला मस्त लय बाई स्वस्त लुगडं काठ. या बाई घरी त्यावर कोरी कोरी ज्ञानेश्वरी लुगडं काठ.
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी आले नाचत पायी कडावा गरजत.
स्वामी आले नाचत पायी खडावा गरजत.
स्वामी आले नाचत पायी कडावा गरजत.
स्वामी आले नाचत पायी खडावा गरजत.
स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी डोल रे.
स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी डोल रे.
योगी राज बोल रे ब्रह्मानंदी डोल रे.
योगी राज बोल रे ब्रह्मानंदी डोल रे.
स्वामी स्वामी म्हणा म्हणा मानव जन्म नाही पुन्हा.
स्वामी स्वामी म्हणा म्हणा मानव जन्म नाही पुन्हा.
स्वामी स्वामी म्हणा म्हणा मानव जन्म नाही पुन्हा.
स्वामी स्वामी म्हणा म्हणा मानव जन्म.
द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. विष्णु गुरुर्देवो महेश्वरा
साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
तत्त्वाय विद्महे विश्वपालकाय धीमहि तन्नो स्वामिनाथ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता सर्वांसाठी एक विशेष सूचना आहे. स्वामी महाराजांच्या मूळ चर्मपादुकांना गंधाक्षरलेपन करत असताना
लागो रे माझे गुरु भजनी, लागो रे लागो रे माझे स्वामी भजनी.
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे स्वामी भजनी.
लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, लागो रे लागो रे माझे
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे स्वामी भजनी.
दत्ताच्या चरणी दत्ताच्या कीर्तनी,
गुरुभक्तीचा पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे स्वामी भजनी.
गुरु माझे दत्त दिगंबर,
माझे दत्त दिगंबर,
तोची महेश्वर, तोची महेश्वर,
तोची महेश्वर, तोची महेश्वर.
मन लागो रे लागो रे,
मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे स्वामी भजनी.
नाम घ्यावे आवडीने,
नाम घ्यावे आवडीने,
भावे पावन गुरु भक्तीने, गुरु भक्तीने,
भावे पावन गुरु भक्तीने, स्वामी भक्तीने.
मन लागो रे लागो रे,
मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे. गुरु.
काही झालं मोठ्याने.
स्वामी राया.
तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. शेवट गोड करी स्वामी राया, शेवट गोड करी.
राया शेवट गोड करी, ओ गुरुराया शेवट गोड करी.
तन मन धन अर्पिली चरणी, तन मन धन अर्पिली चरणी,
कर्तृत्वा नाही उरी, स्वामी राया शेवट गोड करी, स्वामी राया शेवट गोड करी, ओ गुरुराया शेवट गोड करी.
तुझे गुण गातो आवडीने,
तुझे
गुण गातो आवडीने,
तुझे गुण गातो आवडीने,
तुझे गुण गातो आवडीने,
तुझे गुण गातो आवडीने, शेवट गोड करी, स्वामी राया शेवट गोड करी, ओ गुरुराया शेवट गोड करी.
हेच मागणे स्वामी राया, गुरुराया
.
श्री चोळप्पा महाराजांसाठी महाराज हे अक्कलकोटला आले आणि चोळप्पा महाराजांच्या घरी 21 वर्ष वास्तव्याला होते. चोळप्पा महाराजांनी स्वामी महाराजांची 21 वर्ष सेवा केली आणि ती सेवा बघून स्वामींनी एक दिवस चोळप्पा महाराजांना विचारलं की मी एवढ्या वर्ष तुमच्या घरामध्ये राहतोय, चोळप्पा महाराज तुमची इच्छा काय आहे? तेव्हा चोळप्पा महाराज हे संसारिक असताना सुद्धा धन संपत्तीचा लोभ न ठेवता, संसारातल्या कुठल्याही सुखाची आशा न ठेवता स्वामींना एवढंच सांगितलं की महाराज, आजपर्यंत मी जशी तुमची सेवा करत आलो ना, माझ्या पुढच्या पिढीला सुद्धा तुमची सेवा करता यावी म्हणून तुमची समाधी माझ्या घरामध्ये असावी. स्वामींनी चोळप्पा महाराजांना वचन दिलं, मी तुझ्याच घरामध्ये समाधी घेईन. स्वतः स्वामींच्या देखरेखीखाली चोळप्पा महाराजांचा एक चतुर्थांश भाग वाडा पाडून त्या ठिकाणी समाधीची रचना करण्यात आली. 1872 साली. 1877ला श्री चोळप्पा महाराजांचं हे देहावसान झालं. देहावसान झाल्यानं स्वामींना करमेनासं झालं. स्वामी महाराज म्हणाले, आता माझा चोळ्या गेला, तर माझी कला कोणी नको, म्हणून मी समाधी घेतो. म्हणून 30 एप्रिल 1878 साली चैत्र वद्य त्रयोदशीला स्वामी महाराज हे समाधीस्थ झाले. 147 वर्ष या समाधीला पूर्ण झाले. या समाधीची आणि पादुकांची सेवा अविरतपणे चोळप्पा महाराजांची पाचवी पिढी आमचे गुरुजी श्री नितीन प्रभाकर पुजारी आणि त्यांचे चिरंजीव आता तुमच्या समोर मी गेले, ती सहावी पिढी आहे. हे पादुकांची आणि समाधीची अविरतपणे सेवा करत आलेले आहेत. अनेक भक्त आजही अक्कलकोटला येतात, पण त्यांना स्वामी महाराजांचं मूळ समाधीस्थान माहीत नाही. किती जण अक्कलकोटला आलात? हात वरती करा. आणि स्वामींच्या समाधीस्थानाला किती जण आलात? अनेक भक्त आजही अक्कलकोटला येऊन स्वामी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेत नाही. या पादुकांच्या माध्यमातून सर्वांना मूळ समाधीस्थानाची माहिती मिळावी म्हणून दरवर्षी पादुका आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आणि तुमच्या श्रीपाद नगर कवठा या भागामध्ये गेलं मंदिर बांधल्यापासून येत आहेत, है की नाही? तर दरवर्षी पादुका येत असतात. त्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना, ज्या भक्तांना अक्कलकोटला येणं होत नाही, स्वामी महाराजांच्या मूळ समाधीची माहिती या माध्यमातून आपल्याला प्राप्त होत असते. ज्यांना अक्कलकोटला येणं होत नाही, स्वामी महाराज हे पादुकरूपी येत असतात. ही भक्तांची श्रद्धा असते, म्हणून दरवर्षी या पादुका ज्या आहेत या अक्कलकोटवरनं या ठिकाणी येत असतात. खूप जण गप्पा मारत बसलेले तिथं, त्यांचं लक्ष नाही. हे पुन्हा पुन्हा तुम्हाला भेटणार नाही. कधीही लक्षात ठेवा, आपण कुठल्याही मंदिरामध्ये गेलो तर भागवतामध्ये दोष सांगितले. काय काय दोष आहेत? पहिला दोष, आपण बऱ्याच वेळा मंदिरामध्ये जातो आणि देवाच्या व्यतिरिक्त इतर गप्पा मारतो. मारतात की नाही? खरं बोला, मोठमोठ्याने हो म्हणा. जे मारतात त्यांनी हो म्हणा, जे मारत नाही त्यांनी नका म्हणू. पहिला दोष तो निर्माण होतो का? आपण जेव्हा गप्पा मारत असतो किंवा इतरत्र काही करत असतो तेव्हा ते येणारे चैतन्य जे असतं ते मंत्राच्या माध्यमातून, बोलीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे आजपासून कधी लक्षात ठेवा, मंदिरात गेले तर किंवा एखादा आपल्याला कोणी चांगलं ज्ञान देत असेल त्याची प्राप्ती आपल्याला करून घ्यायची असते, ते पुन्हा प्राप्त होत नाही. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. लक्षात घ्या, हे आयुष्य आहे, आजचा दिवस उद्या येईल की नाही याची शाश्वती आपल्याला नाही. आणि जे शाश्वत आहे ते आपल्याला जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर कुठल्याही तुम्ही कथा कीर्तनाला गेलात किंवा एखाद्या मंदिरामध्ये गेलात तर तिथं फक्त आणि फक्त चैतन्यच प्राप्त करून घ्यायचे असते. श्रीपादनगरच्या कधी तुम्ही आता आलात तर या ठिकाणी सुद्धा ते चैतन्य प्राप्त करून घ्यायचं असतं. महाराजांच्या समोर कोणीही मोठं नाही. आपल्याला कोणीतरी प्रतिनिधित्व पाहिजे असतं. सगळेजण एका टायमाला बसू शकत नाही, म्हणून मंदिराच्या वतीने ही मंडळी बसलेली आहेत. आलं का लक्षामध्ये? तुमचं सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याकरता. खूप लोकांच्या मनामध्ये शंका येतात की त्यांनाच का बसवलं, आम्हाला पण बसवता आलं असतं. ते मंदिर समितीच्या वतीने कोणतरी आपलं असावं म्हणून ते प्रतिनिधित्व म्हणून बसलेले, तुमच्या वतीने बसलेले, त्यांच्यासाठी.
कठीण आहे ना, हे लक्षात घ्यायचं सगळ्यांनी. मग मंदिरामध्ये गेल्यामुळे गप्पा मारू नये, मंदिरामध्ये देवाव्यतिरिक्त इतरांना नमस्कार करू नये, देवापेक्षा उंच आसनावर बसू नये, अशा अनेक प्रकारचे दोष आहेत. सांगायला गेले तर भरपूर आहे, फक्त गप्पा मारू नका. 2च मिनिटांमध्ये आपण दर्शनाला सुरुवात करणार आहोत. जर तुम्ही कधी अक्कलकोटला येणार असाल तर तुमच्या भागातले पांचाळ सरांना ओळखतो आम्ही, त्यांच्याकडे गुरुजींचा नंबर आहे. 2 दिवस अगोदर जर तुम्ही फोन करून आलात तर तुमची त्या ठिकाणी व्यवस्था होईल. मंदिरामध्ये आता अक्कलकोटला भरपूर गर्दी असते, त्यामुळे आदल्या दिवशी मुक्कामी या, जेणेकरून तुम्हाला सकाळी 7 ते 10 या वेळेमध्ये महाराजांच्या समाधीसमोर मधून प्रत्यक्ष पादुकांना अभिषेक पूजा करून सोहळ्यामध्ये आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन घेता येतं. 10 नंतर वस्त्र अलंकार पूजा होते, त्यामुळे बाहेरून दर्शन घ्यावं लागेल तुम्हाला. आणि 12 वाजता महामंगल आरती, नैवेद्य आरती, संध्याकाळची सायन आरती जशी आता या टायमाला केली तशी सायन आरती शेजारचं मंदिर बंद होतं उत्सव काळामध्ये, गुरुजींच्या माध्यमातून अभिषेक केला जातो आणि उत्सव महाराजांच्या त्या ठिकाणी साजरे केले जातात. आता सर्वांनी विनंती आहे की सर्वांनी शिस्तीने आणि रांगेने स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचंय. आणि एक विशेष सूचना आहे, ज्या मूळ पादुका आहेत स्वामी महाराजांच्या त्याच्यावर कोणीही हळदी, कुंकू, गुलाल, बुक्का, पेढे, प्रसाद, नारळ काहीही ठेवायचं नाही. समोर पादुकांचं कवच ठेवलेलं आहे, त्याच्यावर नतमस्तक होऊन
शिस्तीचे पालन करा. सर्वांना दर्शन भेटणार आहे. डोकं टेकून पाया पडू नये. दर्शन घेऊन जायचं.
कृपया विनंती आहे सर्वांना, कोणी डोकं टेकू नका खाली. दुरून नमस्कार करायचा आहे. थोडीशी गर्दी कमी झाल्यानंतर डोकं टेकून नमस्कार.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
गाडी आहे गाडी.